नमस्कार, मी प्रशांत ठाकूर, Seva Samajik Vikas Sanstha रत्नागिरी. आपण लास्ट पार्टमध्ये व्यवहारी अपूर्णांक चा व्हिडिओ बघितला आहे. police bharti, talathi, gramsevak, saralseva भरतीसाठी आवश्यक असणारा टॉपिक आपण व्यवहारी अपूर्णांक याचा एक पार्ट आपण बघितलेला आहे. या पार्टमध्ये आपण अपूर्णांक म्हणजे काय, पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय, अपूर्णांका अपूर्णांक संख्या ज्या असतात त्याच्यातला लहान मोठेपणा कसा ठरवायचा हे आपण बघितलं. छेद समान असेल तर, छेद समान नसेल तर तिरका गुणाकार करून, अशा काही पद्धती बघितल्या. त्यानंतर आपण अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी, पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवहारी अपूर्णांकांचा गुणाकार किंवा भागाकार कसा करायचा हे आपण बघणार आहोत. अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार हा खरं तर खूप सोपा विषय आहे, पण मात्र आपल्याला गुणाकार आणि भागाकार यावं लागतं. तर अपूर्णांकाचा गुणाकार तर एकदम सोपा आहे. अपूर्णांकाचा गुणाकार करताना काय करायचं, अंशाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी करायचा. म्हणजे काय, उदाहरणार्थ समजा तीन छेद सात आहे, तीन छेद सात गुणिले चार छेद पाच आहे. तीन छेद सात गुणिले चार छेद पाच करताना अंशाचा गुणाकार अंशस्थानी म्हणजे हे तीन आणि चार हे अंश आहेत, तर तीन गुणिले चार, आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी म्हणजे सात गुणिले पाच, म्हणजे हे उत्तर येईल बारा छेद पस्तीस. आलं लक्षात? अपूर्णांकाचा गुणाकार करताना अंशाचा गुणाकार अंशस्थानी, छेदाचा गुणाकार छेदस्थानी. समजा अपूर्णांकाचा भागाकार करायचा असेल तर काय करायचं, पहिला अपूर्णांक तसाच ठेवून दुसरा अपूर्णांक व्यस्त करावा आणि त्या दोन अपूर्णांकांचा गुणाकार करावा. म्हणजे परत आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. गुणाकार करताना अंशाचा गुणाकार अंशस्थानी, छेदाचा छेदस्थानी. म्हणजे समजा दोन छेद तीन भागिले सात छेद नऊ आहे, दोन छेद तीन भागिले सात छेद नऊ. इथे काय करायचं आहे, पहिला अपूर्णांक आहे तसाच म्हणजे दोन छेद तीन आहे तसं, दुसरा अपूर्णांक व्यस्त करावा म्हणजे नऊ छेद सात, आणि दोघांमध्ये गुणाकार करायचा. म्हणजे हे भागाकार चिन्ह बदलून गुणिले करायचं आणि सात छेद नऊचं नऊ छेद सात. आपण लहानपणी वाक्य ऐकलं असेल, भागाकार म्हणजे उलट करून गुणाकार, भागाकार म्हणजे काय, उलट करून गुणाकार. चार भागिले दोन असं ज्यावेळी लिहितो आपण तर चार गुणिले दोन उलट करून म्हणजे दोनचं उलट करायचं एक छेद दोन, चार आहेत तसेच ठेवायचे. आलं लक्षात?
हे जे आहे ते हे परत गुणाकार करू शकता, दोन गुणिले नऊ तीन गुणिले सात म्हणजे अठरा छेद एकवीस, किंवा हे डायरेक्ट अतिसंक्षिप्त रूप तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, तीन दोने सहा छेद सात असं सुद्धा डायरेक्टली तुम्ही करू शकता. आलं लक्षात? एवढे सोपी पद्धत आहे अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार करणं. आता आपण ह्यावर आधारित काही आपण गणितं सोडवून बघूया जे आपल्याला उपयोगात येतील. पाच छेद सहा गुणिले तीन छेद दोन गुणिले चार छेद पाच, जे पाच ह्याचा अंशाचा गुणाकार अंशस्थानी म्हणजे पाच गुणिले तीन गुणिले चार, पाच गुणिले तीन गुणिले चार छेद छेदाचा गुणाकार छेदस्थानी म्हणजे सहा गुणिले दोन गुणिले पाच. आता हा गुणाकार करून छेदस्थानचा गुणाकार वगैरे करू शकतो आपण, पण आपल्याला सोपं रूप द्यायला हवं असेल किंवा पटकन आन्सर यायला हवं असेल, इकडे उत्तर बघितलं तर एकदम सोपी आहे, तर तशा पद्धतीने जायचं म्हटलं तर पाच एके पाच, या पाचला हा पाच गेला, तीन चौक बारा आणि सहा दुने बारा, जे बारा छेद बारा, बारा छेद बारा किती, उत्तर एक येतं, म्हणजे उत्तर अ ऑप्शन बरोबर येईल. हे इथल्या इथे सुद्धा करू शकतो, या पाचला हा पाच गेला, हे बे दुने चार, तीन दुने सहाला हा सहा गेला, म्हणजे फक्त एक राहिलं. हे इथे सुद्धा तुम्हाला करता आलं असतं. आलं लक्षात? नंतर दुसरं बघा, हा मिक्स प्रॉब्लेम आहे, ह्याच्यामध्ये वजाबाकी आहे आणि गुणाकार आहे. पहिली वजाबाकी आहे मग गुणाकार आहे. तर आपल्याला माहिती आहे की वजाबाकी, गुणाकार, भागाकार, बेरीज, कंस वगैरे सगळं जर असेल एकाच प्रॉब्लेममध्ये तर आपण बेरीज वजाबाकीच्या ह्याच्यात किंवा पदावलीमध्ये आपण बोडमास रूल शिकलेलो आहे, bracket of division, multiplication, addition, subtraction. मग ह्याच्यामध्ये पहिल्यांदा सगळ्यात ब्रॅकेट नाही आहे, ऑफ नाही आहे, डिव्हिजन नाही आहे, मल्टिप्लिकेशन आहे. आधी मल्टिप्लिकेशन मग सबट्रॅक्शन. मल्टिप्लिकेशन कुणाची, पाच पूर्णांक तीन छेद पाच, म्हणजे पाचा पाचा पंचवीसनी तीन, अठ्ठावीस छेद पाच गुणिले सात एके सात नी एक आठ, आठ छेद सात. हा गुणाकार हा आपल्याला आधी करावा लागेल आणि तो कशातनं वजा करायचा आहे, आठा पंचा चाळीसनी दोन, बेचाळीस छेद पाच, ह्याच्यातनं आपल्याला तो वजा करायचा आहे शेवटी सगळ्यात. हा गुणाकार काय येतोय, हे येतंय बेचाळीस छेद पाच. हवं तर इथे छेद समान नंतर सात पाच पस्तीस होणार, तो छेद समान करून घेऊया. अठ्ठावीस गुणिले आठ किती येतो, अठ्ठावीस गुणिले आठ, अठ्ठावीसचा पाडा पाठ असेल तर या गोष्टी आपल्याला पटकन जमतील, नाहीतर काय होईल, अठ्ठावीस आठा दोनशे चोवीस, चोवीसशे दोन, अठ्ठावीस आठा चोवीसशे दोन, सात पाचा पस्तीस. तर बेचाळीस गुणिले सात किती? सात दुने चौदा, चाला एक, सात चौक अठ्ठावीस नि एक एकोणतीस, दोनशे चौऱ्याण्णव वजा दोनशे चोवीस छेद पस्तीस, दोनशे चौऱ्याण्णव वजा दोनशे चोवीस सत्तर, सत्तर छेद पस्तीस म्हणजे दोन. म्हणजे आपलं करेक्ट आन्सर ऑप्शन डी हे आपलं काय करेक्ट आन्सर आहे. आलं का लक्षात? एवढं हे सोप्या पद्धतीने गेलं तर खूप इझिली जाऊ शकतं. त्यानंतर नेक्स्ट बघूया. हा तर अतिशय सोपा प्रॉब्लेम आहे. एक छेद दोन, सगळं एक छेद दोनच आहे, त्यामुळे जमलिंग होऊ शकतं. एक छेद दोन भागिले एक छेद दोन अधिक एक छेद दोन गुणिले एक छेद दोन वजा एक छेद दोन. आता एवढ्या ह्याच्यात सगळ्यात पहिल्यांदी कृता कृती काय करायची, मगाचाच नियम परत, बोडमास किंवा काय ते कंचे भागी भागीऊ बेव, कं कंस आहे का नाही आहे, चे नाही आहे, डिव्हिजन भागाकार आहे, म्हणजे ही क्रिया सगळ्यात आधी, त्यानंतर मल्टिप्लिकेशन ही क्रिया, त्यानंतर ॲडिशन, मग ही ॲडिशन आणि वजाबाकी. एक छेद दोन भागिले एक छेद दोन ही क्रिया आधी करूया. एक छेद दोन भागिले एक छेद दोन एक अधिक एक छेद दोन गुणिले एक छेद दोन एक छेद चार वजा हे एक छेद दोन आहे तसं, एक अधिक एक छेद चार वजा एक छेद दोन. आता या एकमधनं हा अर्धा वजा करूया, एक वजा अर्धा, एक वजा अर्धा अर्धा म्हणजे एक छेद दोन अधिक एक छेद चार म्हणजे अर्धा अधिक पाव, अर्धा अधिक पाव पाऊण, पाऊण कसं लिहितात तीन छेद चार, म्हणजे ऑप्शन क, क हा ऑप्शन काही करेक्ट येईल. आलं लक्षात? म्हणजे ही किती फार फार तर तीस ते चाळीस सेकंदात हा आपल्याला प्रॉब्लेम किती कठीण सोडवणारा असला किंवा किती न जमणारं असलं तरी आपल्याला हे अर्ध्या ते पाऊण मिनिटात हा प्रॉब्लेम आपला सुटू शकतो. त्यानंतर बघूया, आठ ही संख्या दोनशे तीनच्या किती पट आहे. आता हे पट काढायचं असेल, समजा असा प्रश्न आहे, दहा ही पाचच्या किती पट आहे, तर कसं काढणार आहे? दहा आहे पाचच्या किती? पाचचा पाढा म्हणणार, पाच दोने दहा, इथे दोन छेद तीनचा पाढा म्हणणार का नाही? मग दहा कसे काढतो आपण? दहा छेद पाच किंवा दहा भागिले पाच हे काढतो, बरोबर ना? पट काढायचे असेल तर दोघांचा भागाकार करतो किंवा अशी संख्या शोधतो की ज्याचा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळेल. म्हणजे पाच गुणिले एक्स बरोबर दहा असं करतो. तसं इथे करावं लागेल दोनशे तीन गुणिले एक्स बरोबर आठ. थोडक्यात काय, आठ भागिले दोनशे तीन करायचं आहे. मग आठ भागिले दोनशे तीन म्हणजे आठ गुणिले भागाकार म्हणजे उलट करून गुणाकार, आठ गुणिले तीनशे दोन, आठ गुणिले तीनशे दोन असं करायचं आहे. आलं का लक्षात काय म्हणतोय मी हे, की सगळं डोक्यावरून जात आहे? नीट लक्ष द्या. आठ ही संख्या दोनशे तीनच्या किती पट आहे हे काढायचं असेल पट तर भागाकार करायचा, या दोघांचा भागाकार करायचा. सिंपल सांगायचं तर आठ आणि दोनशे तीनचा भागाकार करायचा म्हणजे आठ भागिले दोनशे तीन. भागाकार म्हणजे उलट करून गुणाकार, ते आठ गुणिले दोनशे तीनच्या उलट तीनशे दोन, बे एक बे, बे चोक आठ, चार गुणिले तीन, चार त्रिक बारा, बारा हे काय आलं त्याचं उत्तर आलं. आलं लक्षात? चार त्रिक बारा म्हणजे आठ ही संख्या दोनशे तीनच्या किती पट आहे? बारा पट आहे. थोडक्यात बाराने दोनशे तीनला गुणलं तर तुमचं उत्तर किती येईल? आठ येईल. करून बघा इथे बारा गुणिले दोनशे तीन, बारा दोने चोवीस, चोवीसचे तीन, आठ त्रिक चोवीस, आठ येते. म्हणजे आपलं हे उत्तर करेक्ट आहे. त्यानंतर एक पूर्णांक एकशे दोन भागिले पाच पूर्णांक तीनशे सात. आता हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकांचं आपण पूर्णांक अपूर्णांक व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करूया. बे एक बे आणि तीन, दोन अधिक एक तीनशे दोन भागिले सात पाचा पस्तीस ने तीन अडतीस छेद सात, तीनशे दोन भागिले अडतीस छेद सात. परत इथे भागाकार आलं, एकदम सोपं. भागाकार म्हणजे उलट करून गुणाकार म्हणून तीनशे दोन गुणिले अडतीस छेद सातचे काय होतील? सात छेद अडतीस. मग पुढे सात्रिक एकवीस, अंशाचा गुणाकार अंशस्थानी, तीनने सातला गुणला, छेदाचा गुणाकार छेदस्थानी, दोन गुणिले अडतीस, दोन गुणिले अडतीस किती? दोन गुणिले अडतीस शहात्तर. याचं उत्तर किती आलं? एकवीस छेद शहात्तर. म्हणजे ऑप्शन ब हे त्याचं करेक्ट आन्सर आलं. कळलं का?
त्यानंतर शेवटचा प्रॉब्लेम बघूया आपण आणि इथे थांबूया आपण. सगळे गुणाकार भागाकाराचे सोपे सोपेच प्रॉब्लेम असतात. तेरा छेद पाच अधिक चार छेद तीन भागिले तेरा छेद दहा अधिक दोन छेद तीन. आता इथे परत आपण बोडमासचा नियम वापरणार आहोत. ब्रॅकेट आहे, महिरपी कंस आहे, तो आधी, मग ऑफ नाही आहे, डी, डी म्हणजे डिव्हिजन, ती आहे इथे, पण आधी ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये काय आहे, ॲडिशन आहे, म्हणजे पूर्ण ब्रॅकेट सोडवून झाल्यावर मग बाहेर भागाकार करायला यायचं. ठीक आहे, पहिला आधी ब्रॅकेट सोडवूया. तेरा छेद पाच अधिक चार छेद तीन, तेरा छेद पाच अधिक चार छेद तीन, छेद समान करूया इथे, छेद लसावी तीन आणि पाचचा पंधरा, पाच त्रिक पंधरा म्हणजे तेरा त्रिक एकोणचाळीस अधिक तीना पाचशे पंधरा म्हणजे चारा पंचा वीस छेद पंधरा, एकोणचाळीस अधिक वीस छेद पंधरा भागिले चिन्ह आहे तसं. आत्ता इथे काहीच होणार नाही, भागाकार चिन्ह आहे तसं राहील. दुसऱ्या कंसात काय, तेरा छेद दहा अधिक दोन छेद तीन, तीन आणि दहाचा लसावी सुद्धा तीस, दहा त्रिक तीस म्हणजे तेरा त्रिक एकोणचाळीस अधिक तीन दहा तीस म्हणजे बे दहा वीस, एकोणचाळीस अधिक वीस छेद तीस. एका कंसात येईल एकोणचाळीस ने वीस एकोणपन्नास, एकोणसाठ छेद पंधरा भागिले एकोणचाळीस अधिक वीस एकोणसाठ छेद तीस. परत भागाकार म्हणजे उलट करून गुणाकार, म्हणून एकोणसाठ छेद पंधरा गुणिले तीस छेद एकोणसाठ. या एकोणसाठला एकोणसाठ जाईल निघून, राहील फक्त तीस छेद पंधरा म्हणजे पंधरा एके पंधरा, पंधरा दुने तीस, म्हणजे ऑप्शन ब करेक्ट येईल. आलं लक्षात? बोडमासचा नियम वापरून कसं हे गणित सोडवलं, म्हणजे बोडमास हे कुठल्याही बेरीज वजाबाकीमध्ये येऊ शकतं. तुमची व्हेरिएबल असतील, इक्वेशन असतील, समीकरणं सोडवताना या ठिकाणी सगळीकडे बोडमास नियम लागू होतो. आता त्याला अपवाद व्यवहारी अपूर्णांक पण नाही आहे. व्यवहारी अपूर्णांकात सुद्धा किंवा दशांश अपूर्णांकात सुद्धा तुम्हाला हे नियम सगळे लागू पडतातच. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण भागाकार आणि गुणाकार बघितला. पूर्ण टॉपिकमध्ये आपण व्यवहारी अपूर्णांकाचे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, त्यांची तुलना, कोण अपूर्णांक लहान कोण मोठा, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये याबद्दल काही जर शंका वगैरे असेल तर जरूर विचारू शकता. धन्यवाद.